ज्ञानेश्वरीमध्ये तर 56 भाषेचा उल्लेख आहे. कोणत्या 56 मोजा एकदा. अंग भाषा, वंग भाषा, कलिंग भाषा, काबोज भाषा, काश्मीर भाषा, सौवीर भाषा, सौराष्ट्र भाषा, मागध भाषा, मालव भाषा, माय बोली मराठी भाषा 10 झाल्या. नेपाळ भाषा, केरळ भाषा, चवळ भाषा, पांचाळ भाषा, गौंड भाषा, मल्हाळ भाषा, वड्य भाषा, सिंह भाषा, द्रविड भाषा, कर्नाटक भाषा, मरहड भाषा, पानाड भाषा, पांडित्य भाषा, पुलिंद भाषा, आंध्र भाषा, कन्नौज भाषा, यावन भाषा, जल्लाद भाषा, शैले भाषा, सिंधू भाषा 30. अवंती भाषा, कन्नड भाषा, हुन्न भाषा, धाशार्ण भाषा, भोजकोट भाषा, गांधार भाषा, विदर्भ भाषा, बल्लिक भाषा, गुजर भाषा आणि बर्बर भाषा 40 झाल्या. कैकय भाषा, कोशल भाषा, कुंतल भाषा, सुरसेन भाषा, टंकन भाषा, कोकण भाषा, मत्स्य भाषा, मद्र भाषा, रौदव भाषा, पाराशर्य भाषा 50. 51वी आहे गुज्जर भाषा, 52वी आहे खरज भाषा, 53वी आहे भूवक्र भाषा, 54वी आहे झल्लक भाषा, 55वी आहे प्राग्ञ ज्योतिष भाषा आणि 56वी आहे कराहड भाषा. एवढ्या भाषेचा गौरव ज्ञानेश्वर महाराजांना सांगितलाय.
56 भाषेचा केला से गौरव, 56 भाषेचा केला से गौरव, भवान विना उभारिली, भवान विना उभारी. 56 भाषेचा केला से गौरव, केला से गौरव, भवान विना उभारिले. हो 56 भाषेचा केला से गौरव, भवान विना उभारिली. 56 भाषेचा केला से गौरव, विना उभारिली.